श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. गेले काही दिवस, 8 ते 10 दिवस झाले असतील, व्हिडिओ येत नाही आहेत आपले. त्याचं कारण पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच. त्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सीझन आला आहे तो म्हणजे मटारचा. तर इकडं मस्त असे मटार आहेत. मटार म्हणलं की सगळ्यात अगोदर ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते ती म्हणजे पावभाजी. तर आज आहे पावभाजीचा बेत. त्यासाठी फ्रेश असं मटार घेतलेलं आहे आणि सगळे आपल्या व्हेजिटेबल्स, बटाटा, फ्लावर, गाजर, मटार, सिमला मिरची असं घेतलेलं आहे. हे सगळे व्हेजिटेबल्स सगळे चांगले व्यवस्थित धुवून घेतल्याच्या नंतर ना एकदा कुकरमध्ये शिजायला घालते आहे, म्हणजे ते पटकन शिजून होतील. पावभाजीच्या तशा रेसिपी मी अपलोड केलेली आहे आपल्या चॅनेलवरती, पण म्हटलं या सीझनचा पहिल्या मटारची पावभाजी चला तुमच्यासोबत शेअर करूयात, म्हणून हा व्हिडिओ शूट केला आणि एडिट करून अपलोड करते आहे. सगळे व्हेजिटेबल्स मस्त असे शिजले होते. त्यानंतर ना त्यांना मॅशरने मॅश करून घेतले आहे. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते आहे अगोदरती. आपल्याला फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे बारीक वाटलेला कांदा, बारीक वाटलेला टॅमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट जे की मी घरीच बनवलेली आहे. ते इकडं चांगलं मॅश करून झालेले आहे पावभाजी. छान अशी भाजी मॅश करून झाल्याच्या नंतर ना फोडणीची तयारी. बारीक मिक्सरमध्ये वाटलेला जो कांदा आहे तो एकदम कच्चापणा जाईपर्यंत तेलामध्ये चांगला तळून द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा कच्चा वास पूर्णपणे निघून जाईल. जेव्हा आपण कांदा वाटतो ना मिक्सरमध्ये, त्याला पाणी सुटतं आणि ते पाणी सगळं आटण्यासाठी आपण थोडंसं मीठ ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. जेव्हा ते पाणी सगळं आटून जाईल तेव्हा एकदम छान असं ते कांदा कच्चा राहायचा नाही, फ्राय होईल. जेव्हा कांदा चांगला लाल व्हायला लागतो त्यामध्ये 2 चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे. कांदा बारीक कट करून का घेतला नाही आहे, कारण की अशी पावभाजी एकदम छान लागते. कधी कधी बारीक कांदा चिरलेली पण मी ट्राय करत असते, कधी कधी अशाही पद्धतीने ट्राय करत असते. तर आज लेट होत होतं त्यामुळे सगळंच मी मिक्सरमध्ये बारीक केलेलं आहे. छान असा कांदा परतत आहे तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करते एक व्हिडिओ न येण्याचं कारण ते म्हणजे की आत्ता लग्न सराई चालू झालेली आहे आणि पार्लरमध्ये थोडंसं गर्दी आहे. मेकअपसाठी ऑर्डरही आहेत आणि बाहेर परगावी जाण्यात आलं होतं, त्याच्यामुळं व्हिडिओ अपलोड करणं काही झालंच नाही. मेकअपच्या तिथं गेल्याच्या नंतर ना फक्त मेकअप करणं वगैरे आलं आणि त्याच्यामध्ये मोबाईल घेऊन शूटिंग वगैरे करणं ते माझ्यासाठी पॉसिबल नव्हतं, त्यामुळे मी कुठलेच व्हिडिओ काढलेले नाही आहेत. आजपासून ठरवलेलं आहे व्हिडिओ अपलोड करूयात म्हणून आणि वेळात वेळ काढून म्हटलं शूटिंगही घ्यावे. तर कुठले नाही कुठले म्हटलं रेसिपीचे तरी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झाले पाहिजेत, त्याच्यामुळं मी आजच्यापासून म्हटलं पावभाजीच्या रेसिपीपासून स्टार्ट करूयात.
चॅनल खूप जास्त ग्रो झालेलं आहे, ते म्हणजे स्वामी समर्थांच्या व्हिडिओमुळं. पण माझंही कर्तव्य बनतं की मी ही छान छान व्हिडिओज अपलोड केले पाहिजे चॅनलवरती. ते माझ्याकडून पॉसिबल होत नाही आहेत, पण याच्यानंतर मी पूर्ण ट्राय करेन की व्हिडिओ अपलोड करण्याचा. कोणतंही काम अर्ध्यावरती सोडायला नको. तर आपण एवढं चांगलं ग्रो करत आलेलो आहोत चॅनलमध्ये आणि इथंच आपण अर्ध्यावरती काम जर सोडलं तर ते आणखी ग्रो होणार नाही आहे. त्याकरता आज रेसिपी व्हिडिओ अपलोड करत आहे. तर इकडं मस्त असं टॅमॅटो, कांदा, अद्रक, लसूणची पेस्ट चांगली फ्राय करून झालेली आहे. कांदा टॅमॅटो चांगला शिजलेला आहे आणि साईडने तेलही सुटत आहे. त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये आपले घरातलेच लाल तिखट वगैरे, हळद वगैरे टाकायचे आहे. ह्याच्यात मी कोणताही ॲडिशनल मसाला, पावभाजी मसाला वगैरे, कोणताही गरम मसाला किंवा धना पावडर वगैरे काहीही यूज केलेलं नाही आहे, पण एकदम टेस्टी झाली होती ही पावभाजी. माझं काय मत असतं की आपण घरातच खाण्यासाठी जर भाजी बनवणार असेल किंवा पाहुणे रावळ्यांसाठी जर वेगळी भाजी किंवा कोणाला देण्यासाठी जर भाजी वगैरे कोणतीही भाजी बनवत असेल तर त्याच्यामध्ये वेगळं काही टाकलं तर हरकत नसते. पण इथं आपण घरातच खाणार आहोत, ह्या पण तिखट मिठाने आपल्या भाज्यांना चव येतेच की मग विकतचे कशाला मसाले वापरायचे आहेत. त्याच्यामुळं मी ते शक्यतो टाळतच असते. शक्यतो नॉनव्हेजच्या ह्याच्यामध्ये आणि पनीरच्या भाज्यांमध्ये फक्त विकतचे मसाले वापरते मी. नाहीतर पावभाजी वगैरे असं वेगळं काही करायचं असेल तर मग घरातल्या मसाल्यांवरती काम चालून जातं माझं आणि एकदम छानही होते, परफेक्ट होते आणि टेस्टही छान लागते. याच्यामध्ये कोणताही खायचा कलर वगैरे वापरलेला गेलेला नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे पावभाजीमध्ये बीट वापरलेलं नाही आहे, फक्त लाल तिखटाच्या ह्याच्यावरतीच. बेडगी मिरचीही याच्यामध्ये आपण वापरलेली नाही आहे. याचा कलर इतका सुरेख आलेला आहे. पुढे पावभाजी रेडी झाल्यानंतर मग तुम्हाला ते दिसणारच आहे. आता तिखट वगैरे सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर ना चांगलं तेल सुटेपर्यंत एक 5 मिनटं चांगलं हलवून घ्यायचं आहे. कढई स्टीलची आहे, त्याच्यामुळं खाली लागण्याची शक्यता, त्याच्यामुळं गॅस बारीकच ठेवलेला आहे. मसाला छान असा परतत आल्याच्या नंतर ना मॅश केलेली आपली जी पावभाजी आहे ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. मेन म्हणजे ह्याच्यामध्ये ना आज फर्स्ट टाईम मी गाजर वापरलेला आहे. शक्यतो गाजर असतं पण मी टाकत नाही, कारण की गोड पावभाजी अजिबात चांगली लागत नाही, त्याच्यामुळं मग गाजर वापरत नाही. तर आज नवीन पद्धतीने म्हणजेच गाजर वापरून पावभाजी बनवलेली आहे. जे गुजराती वगैरे लोकं असतात ना ते बटाटा कांदा असं खात नाही, तर मग त्यावेळेस गाजर, सिमला मिरची, बाकीच्या इन्ग्रेडियंट वापरूनच पावभाजी बनवतात आणि ती उत्तम होते, छान होते टेस्टसाठी पण. असं जराही वाटत नाही त्यामध्ये बटाटा वगैरे वापरलेला नाही आहे. त्याच पद्धतीनं आज मी गाजर वापरून पावभाजी बनवलेली आहे. फक्त गाजरच नाही, बटाटा वगैरे सगळं वापरलेलं आहे.
जवळपास 1 ते 1.5 महिन्यानंतर पावभाजीचा बेत होतो आहे, कारण की आयुषची फरमाईश होती की पावभाजी करायची आहे मम्मी म्हणून, मग त्याच्यासाठी खास करून पावभाजी बनवलेली आहे. घरच्या तिखटामध्येच पावभाजीचा कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. पावभाजी रेडी झाल्यानंतर ना त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरमुळं अजून भाजी छान दिसायला लागते. आता थोडीशी उकळी काढते आणि मग खायला देण्यासाठी ही भाजी आपली रेडी आहे. चला तर मग आजच्या पावभाजीच्या रेसिपी व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कशी वाटली पावभाजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.